तुम्हाला जर मी असं सांगितलं की गणेश चतुर्थीच्या चार दिवस आधी देखील एका ठिकाणी Ganpati बसवले जातात तर तुम्हाला विश्वास बसेल का? होय, आपल्याच महाराष्ट्र राज्यातील एका ठिकाणी गणेश चतुर्थीच्या चार दिवस आधी गणरायांची प्रतिष्ठापना केली जाते आणि या गणपतीला चोर गणपती असे म्हटले जाते. नेमके कोणत्या मंदिरात या चोर गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते आणि या गणपतीला चोर गणपती असे का म्हटले जाते? नेमकी काय आहे दोनशे वर्षांची जुनी परंपरा? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या काळात हा चोर गणपती बसवला जातो, म्हणजेच गणेश चतुर्थीच्या चार दिवस आधी. आणि ही परंपरा शेकडो वर्ष चालत आली आहे. श्री गणपती पंचायतन संस्थानच्या सांगलीतील प्रसिद्ध ganpati मंदिरात हा चोर गणपती बसवला जातो. Ganpati बाप्पा हे सांगलीचं आराध्य दैवत असून सर्व धर्मीयांचे ते श्रद्धास्थान आहे. अठराशे चव्वेचाळीस पासून सुरू झालेला संस्थान गणेशोत्सव आजही तेवढ्याच दिमाखात साजरा करण्यात येतो. चोर गणपती हे या गणेशोत्सवाचे खास आकर्षण असतात. चोर गणपती बसवल्यानंतर संपूर्ण सांगलीमधील वातावरण गणेशमय होऊन जातं. चोर गणपती म्हणजे हळूच चोर पावलांनी येऊन बसणारा Ganpati. Ganpati बाप्पा आल्याची कोणालाही माहिती नसते, म्हणून या प्रथेला चोर गणपती म्हणतात. चोर गणपती केव्हा आला आणि गेला याचा Ganpati भक्त आणि भाविकांना थांगपत्ता लागत नसल्याने या गणरायाला चोर गणपती म्हणण्याची आख्यायिका आहे. गणेश चतुर्थीच्या चार दिवस आधी चोर गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. दोनशे वर्षांपूर्वी कागदी लगद्यापासून गणेशाची मूर्ती तयार करण्यात आली होती. तेव्हापासून दरवर्षी त्याच दोन मूर्तींची स्थापना केली जाते. Ganpati मंदिरातील गणरायाच्या मुख्य मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही मूर्ती बसवण्यात येतात. विशेष म्हणजे या मूर्तीचे विसर्जन केले जात नाही, त्याचे जतन केले जाते. या मूर्तीला सुरक्षित स्थळी ठेवले जाते. हा गणेशोत्सव पारंपरिक मिरवणुकीने पाचव्या दिवशी समाप्त होतो. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.